नमस्कार मित्रांनो, खरीप हंगाम 2024 मध्ये जे काही नुकसान झाले होते, जसे की सोयाबीन पीक असेल, कापूस असेल, तूर असेल व इतर जे काही पिकं आहेत, यांचे पावसामुळे अतिशय नुकसान झाले होते व बऱ्याचशा ठिकाणी अतिवृष्टी झाली होती. तर या अतिवृष्टीचा सरकारकडून मोबदला जो आहे तो आणखीन पण दिलेला नाही. तर शेतकऱ्यांना आता त्याचा मोबदला अनुदान जे आहे ते दिले जाणार आहेत. तर अनुदान देण्याअगोदर शेतकऱ्यांना आता eKYC केली जाणार आहेत. तर शेतकऱ्यांना आता जी काही यादी येईल त्या यादीमध्ये एक विशिष्ट क्रमांक येणार आहे. तो विशिष्ट क्रमांक घेऊन गेल्या वर्षीप्रमाणे आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन आपली जी काही eKYC आहे ती eKYC करायची आहे. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, तर कुठल्या खात्यामध्ये, तर मित्रांनो आपले जे काही आधार सीडिंग खाते आहे, आधार लिंक खाते आहे, त्यामध्ये शेतकऱ्यांचे अनुदान जे आहे ते डायरेक्टली खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. त्यासाठी आपल्याला eKYC करायची आहे. eKYC process ही सर्व CSC centre व आपले सरकार सेवा केंद्रामार्फत केली जाणार आहेत. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या Shrikant TOS YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा व व्हिडिओला लाईक करा.